मित्रांनो, 7 सप्टेंबर 2025ला होणाऱ्या या पूर्ण चंद्रग्रहणाचा प्रभाव केवळ आकाशात नाही तर आपल्या जीवनावरही दिसणार आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं की ग्रहण काळात नकारात्मक ऊर्जा प्रचंड प्रमाणात वाढते आणि तिचा थेट परिणाम आपल्या आरोग्य, नातेसंबंध, करिअर आणि आर्थिक स्थितीवर होऊ शकतो. पण घाबरू नका, कारण आपल्या शास्त्रात असे सोपे, घरच्या घरी करता येणारे उपाय आणि तोडगे सांगितले आहेत, जे या ग्रहणाचे वाईट परिणाम कमी करून आयुष्यभरासाठी सकारात्मक ऊर्जा आणि सौभाग्य आणू शकतात. तर चला जाणून घेऊया, ग्रहणावेळी कोणते नियम पाळावेत, कोणकोणते सोपे उपाय तुमचं आयुष्य बदलू शकतात आणि कोणते छोटे टोटके तुम्हाला सर्व अडचणीपासून वाचवू शकतात. पहिला उपाय, ग्रहण सुरू होण्याआधी गंगाजल शिंपडणे. ग्रहण काळात नकारात्मक ऊर्जा जलद पसरते, म्हणून ग्रहण सुरू होण्यापूर्वीच आपल्या संपूर्ण घरात, देवघरात आणि अगदी दरवाजाजवळही गंगाजल शिंपडा. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करू शकत नाही आणि वातावरण पवित्र राहते. तुळशीच्या झाडाजवळ दिवा लावा. ग्रहणाच्या वेळी तुळशीचे झाड देवी लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. तुळशीपुढे तुपाचा दिवा लावल्यास ग्रहणामुळे येणारी अशुभ शक्ती दूर राहते आणि घरात संपत्ती व सुख शांती टिकून राहते. मंत्रजप. ओम नमः शिवाय. ग्रहण काळ हा मंत्रजपासाठी सर्वात प्रभावी वेळ मानला जातो. जर तुम्ही या काळात फक्त मनातही ओम नमः शिवायचा जप केला तरीही तुमच्यावरचे ग्रहणाचे दुष्परिणाम खूप प्रमाणात कमी होतात. शिवजप केल्याने मनातील भीती नष्ट होते व शांतता आणि सकारात्मकता येते. अन्नावर तुळशीची पाने ठेवा. ग्रहण काळात अन्न व पाणी दूषित होते असे शास्त्र सांगते. त्यामुळे घरात असलेले दूध, दही, शिजलेले जेवण किंवा पाणी यावर तुळशीची पाने ठेवावीत. यामुळे ते ग्रहण दोषापासून सुरक्षित राहते व संपूर्ण कुटुंबाच्या आरोग्याचे रक्षण होते.
दान करणे. ग्रहण संपल्यानंतर गरजू लोकांना अन्न, कपडे, धान्य किंवा दक्षिणा द्यावी. असे मानले जाते की ग्रहणामुळे आलेले कष्ट आणि अडचणी दानाच्या पुण्यामुळे कमी होतात आणि आयुष्यात सौख्य वाढते. स्नान आणि शुद्धीकरण. ग्रहण संपल्यावर ताबडतोब गंगाजल किंवा स्वच्छ पाण्याने स्नान करावे. हा स्नान केवळ शरीर शुद्ध करतो असे नाही, तर तो मनातील नकारात्मकता आणि थकवा देखील धुवून टाकतो. शिवलिंगावर जलाभिषेक. ग्रहणानंतर मंदिरात जाऊन किंवा घरी असलेल्या शिवलिंगावर जल व बेलपत्र अर्पण करावे. यामुळे केवळ ग्रहण दोष दूर होतो असे नाही, तर कुटुंबाच्या सर्व अडचणी हळूहळू मार्गी लागतात. चांदीचा किंवा पाण्याचा कलश ठेवणे. ग्रहणावेळी घरात उत्तर दिशेकडे पाण्याने भरलेला तांब्याचा किंवा चांदीचा कलश ठेवा. हा उपाय नकारात्मक ऊर्जा शोषून घेतो आणि घरात समृद्धीचा प्रवाह वाढवतो. सूतक काळ पाळणे. ग्रहणाच्या 9 तास आधीपासूनच सूतक सुरू होतो. या काळात नवीन कामे सुरू करू नये, शुभ कार्य टाळावे आणि झोपणे देखील टाळावे. हे नियम पाळल्याने ग्रहणाचे दुष्परिणाम न्यूनतम राहतात. देवपूजा आणि शांतीपाठ. ग्रहण संपल्यानंतर घराच्या देवघरात अगरबत्ती, दिवा लावून शांतीपाठ, दुर्गा सप्तशती अथवा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. यामुळे घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होऊन आयुष्यभरासाठी लक्ष्मी मातेची कृपा टिकून राहते. ग्रहणावेळी कुंकू, हळद लावलेले दीपक लावा. ग्रहण सुरू झाल्यानंतर देवघरात 1 किंवा 3 छोटे तुपाचे दिवे लावा आणि त्यात थोडं कुंकू, हळद टाका. हा उपाय ग्रहणाची नकारात्मक ऊर्जा नष्ट करून घरात देवी लक्ष्मीचा वास कायम ठेवतो.
पिंपळाच्या झाडाखाली मंत्रजप. जर शक्य असेल तर ग्रहण काळात पिंपळाच्या झाडाखाली बसून ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. यामुळे जुन्या पापांचा क्षय होतो आणि कर्जमुक्तीचा मार्ग मोकळा होतो. 7 धान्यांचे दान. ग्रहण संपल्यावर 7 धान्यांचे जसे की गहू, तांदूळ, मसूर, हरभरा, मूग, तूर, ज्वारी यांची छोटी पोटली बनवून गरजू लोकांना दान करा. हा उपाय सर्व प्रकारच्या ग्रहदोषांना शांत करून घरात संपन्नता आणतो. शंखनाद करणे. ग्रहण संपल्यानंतर घरात शंख वाजवल्यास वातावरणातील नकारात्मकता पूर्णतः दूर होते. हा उपाय घरातील वाईट शक्तींना नष्ट करून शांती आणि आनंद टिकवतो. तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवणे. ग्रहणावेळी देवघरात तांब्याच्या भांड्यात पाणी ठेवावे. ग्रहणानंतर ते पाणी झाडांना अर्पण करावे. हा उपाय ग्रहणाचे दुष्परिणाम कमी करून आरोग्य सुधारतो. ओम चंद्राय नमः जप. ग्रहण हा चंद्राशी निगडीत असल्याने या काळात ओम चंद्राय नमः या मंत्राचा जप करणे अतिशय प्रभावी ठरते. हा जप मनशांती, मानसिक तणाव दूर करून कुटुंबात सौहार्द टिकवतो. कुंभाराच्या घरून माती आणून ठेवणे. ग्रहणाच्या दिवशी कुंभाराच्या घरून आणलेली स्वच्छ माती घराच्या प्रवेशद्वाराजवळ ठेवावी. यामुळे नकारात्मक शक्ती आत येत नाहीत आणि घरात सुखसमृद्धी राहते. ग्रहणावेळी मौन पाळणे. ग्रहण काळात जास्त बोलणे टाळून मौन धारण करावे. मौनामुळे मन स्थिर होते, आत्मबल वाढते आणि ग्रहणाचा मानसिक परिणाम कमी होतो. झोप टाळणे. ग्रहण काळात झोपल्यास मनावर नकारात्मक ऊर्जा लवकर प्रभाव टाकते, असे शास्त्र सांगते. त्यामुळे ग्रहणाच्या वेळी जागरण करून मंत्रजप किंवा ध्यान करणे सर्वात उत्तम आहे.
दुग्धाभिषेक करणे. ग्रहण संपल्यानंतर शिवलिंगावर दुधाचा अभिषेक केल्यास चंद्रदोष शांत होतो. हा उपाय चंद्राशी निगडीत मानसिक तणाव, उद्विग्नता व भीती पूर्णपणे दूर करतो. हे उपाय जरी सोपे दिसतात तरी ग्रहण काळातील त्यांची शक्ती कितीतरी पटीने वाढलेले असते. केवळ धार्मिक नव्हे तर मनोवैज्ञानिकदृष्ट्याही प्रभावी आहेत, कारण ग्रहण काळातील ऊर्जा अत्यंत तीव्र असते आणि अशा उपायांनी आपण ती ऊर्जा सकारात्मकतेकडे वळवू शकतो. म्हणून प्रत्येकाने हे उपाय आस्थेने आणि श्रद्धेने जरूर करावे.